नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं विरोधाभासमध्ये स्वागत. आपण पाहत आहे विरोधाभास. आज आपण कष्टाळू आण्या याचा अपघात कसा झाला आणि त्याचं कुटुंब हे कसं अडचणीत सापडलं याची एक अपघाती मृत्यूची कहाणी भाग एक या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अपघाती मृत्यूची कहाणी अशा अनेक स्टोऱ्या आहेत. पुढे आपण भाग वेगवेगळ्या भागामधून तुम्हाला घेऊन येणार आहे. वेगवेगळे नॉलेज स्टोऱ्या, क्राईम स्टोऱ्या वगैरे, टार्गेट स्टोऱ्या तर नेहमी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यासाठी बघत राहा मित्रांनो विरोधाभास. तर मित्रांनो, हा कष्टाळू आण्या पहिलीपासून शाळेत जायला लागला. त्याचे आईवडील थोडेसे वयस्कर, दहावीला गेला, थोडासा अपंग होता. तर मित्रांनो, थोडीशी ही ग्रामीण खेड्यातील स्टोरी आहे, कहाणी आहे. तर गा ग्रामीण खेड्यातील लोकांची कशी शब्द असतात, भाषा असते, ती शब्दानुसार मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असे एक खेडेगावामध्ये माझ्या नजरेसमोर असलेला जो आणि आम्ही स्वतः त्याला पाहिलेलं होतं, आम्ही एकत्र काम केलेलं. हा दहावीपर्यंत कसाबसा शिक्षण शिकलेला आणि नापास झाला. मुलांसोबत शाळेत जायचा, थोडा डोळ्यामध्ये तिरका होता आणि याच्यामध्ये हातामध्ये थोडासा असा खुळा होता. तर मित्रांनो, हा आणि खूप कामामध्ये कष्टाळू होता. त्याला काम पाणी ओढता येत नव्हतं. त्याला कुठल्याही प्रकारचं काम करायचं, नारेच्या कामाला जायचा, खोदताना अशा प्रकारचा तिरपा हात करून तो खोदायचा आणि कामाला जायचा आणि आपली रोजीरोटी करायचा. तर अपंग असला तरी त्याला कोण देणार, त्याचे त्याला कष्ट करावं लागायचं. दहावीपर्यंत शिकला, आईवडिलांनी शिकवलं. जोपर्यंत आईवडील कष्ट करत होते, परंतु आई वडील आज नंतर थकले आणि हा आण्या शाळेतून घरी राहिल्यानंतर कामाला जायला लागला. खूप असा आण्या कष्टाळू होता. पण ह्या आण्याला पोरं जर चिडवायला लागली तर हा आण्या खूप चिडायचा आणि त्या खुळ्या हाताने टोपर द्यायचा, त्याचा हात खूप लागायचा असा हा. आणि तब्येतीनं एकदम हाडकुळा होता आणि आमच्याबरोबर कधी कधी द्राक्ष बागेत बागायतामध्ये कामाला पण यायचा. तर हा आण्या त्याचा त्या ठिकाणी त्याचा अपघात कसा झाला तर याची माहिती तुम्हाला मी देतोय. तर मित्रांनो, असं कष्ट करत करत तो पुढे गेला आणि त्याचं लग्न ठरलं. त्याचं लग्न ठरलं, त्या त्यालाही एक थोडीशी वेडसर बायको ठरवण्यात आली आणि त्याचं लग्न ठरवून एक धामधूम धडाक्यात त्याचं लग्न पार पडलं. आम्ही त्याच्या लग्नाला गेलो होतो मित्रांनो, मी स्वतः त्याचा लग्न सोहळा पाहिलेला आहे. आणि त्या त्याला नंतर दोन मुलं झाली, दोन अपत्य झाली. दोन मुलं झाल्यानंतर एक मोठं आणि बारकं. काही दिवसांनी तो सतत आपल्या सासरवाडीला जाता येता आमच्या पाऊलवाटेनी दिसायचा.
आपलं बारक्या पोराला त्याने सुरुवातीला जो मोठा पोरगा होता तो सुरुवातीला झालेला, त्याला खांद्यावर टाकून तो आपला सासरवाडीच्या रस्त्याने पायी पायी चालायचा आणि त्याच्या पाठीमागं जवळजवळ कासराभर अंतरावर त्याची बायको ती थोडीशी मंदबुद्धीची पाठीमागे चालायची आणि असा फिरून बघायचा मागं, ए चाल लवकर चाल, अशा पद्धतीनं आवाज टाकायचा आणि ती त्याच्या पाठीमागं चालत राहायची आणि आपला झपाझप पुढं कुसळांमधून गवतामधून वाट काढत असा पुढं चालत निघायचा. पोराला खांद्यावर टाकलेला असा आण्याचा संसार चालू मजे मजेत मस्तपैकी सासरवाडीला जायचा. पुन्हा तिकून येताना आम्हाला पाय पाय त्या वाटेने जाताना पुन्हा घरी जाताना संध्याकाळच्या पारी दिसायचा. चार पाच वाजता नंतर तो झावळं पडता तो बरोबर त्याच्या घरी जाताना दिसायचा. त्या पाऊल वाटेने जात जात खाली तो त्याच्या सासरवाडा जायचा. तिकडून आनंद करून पुन्हा आपल्या माघारी आपल्या घरी त्या पोराला खांद्यावर घेऊन येत राहायचा. असं भरपूर दिवस गेले आणि जाता जाता पोरं थोडीशी मोठाली झाली, पळायला लागली. आणि ज्यावेळेस दुसरं मुलगं झालं त्यावेळेस एक मुल मुलगं ते पोरगं त्या बायकोच्या पाठीशी आणि एक मुलगं मोठं त्याच्या खांद्यावर, अशा दोघांचाही बाजाबोजा घेऊन ते सासरवाडीला जाताना नेहमी जत्रेला बित्रेला सणवाराला जाता येता दिसायचे. आणि तिकडून आल्यानंतर असं कधी कधी तो जनावरांकडे दिसायचा, गुरं वळताना दिसायचा, शेळ्या वळताना दिसायचा. आणि ह्या आण्याला मात्र पोहता खूप येत होतं. पोहण्यामध्ये तो खूप पटाईत होता, खूप निपुण होता, खूप हुशार होता. धरणातून अलीकडून पलीकडे तो पार जायचा पोहत पोहत. दुसरा चांगल्या चांगल्या पोरांना तो हरवायचा. असा पोहण्यामध्ये खूप हुशार आण्या. अशीच पोरं बोराड्याच्या विहिरीमध्ये, वाडीतल्या बोर्डाची वा वाडीमध्ये एक बोर्डाची विहीर होती, ती सरकारी विहीर, त्याला बोर्डाची विहीर म्हणायची. त्या अजूनही त्याला बोर्डाची विहीर म्हणतात खेड्यामध्ये. आणि त्या ठिकाणी आपला पोहायला जायचा पोरांसोबत, मोठा घोळका जायचा. मोठमोठाली पोरं, दहावी नापास झालेली, दहा बारावी शिकलेली पोरं अशी त्या ठिकाणी पोहायला जायची सकाळी. तिथून आंघोळी करून रोज आपली घरी यायची आणि दिवसभराची कामं करायची. रोज त्यांचा नित्यनियम असायचा, रोज सकाळी. आणि नवचंड आली मित्रांनो, नवचंड म्हणजे नवरात्र. ह्या ठिकाणी खेड्यामध्ये लोक त्याला नवचंड म्हणतात. काही म्हणतात का नवचंडीमध्ये असं भूतं सुटतात, देव बांधले जातात, म्हणून हा नवचंडीचा काळ हा थोडासा धोकादायक असतो, असे खेड्यातील लोकांची एक भावना आहे. तर त्या खेड्यातील लोक म्हणते नवचंडीमध्ये आमचा आण्या गेला, आमच्या आण्याचा अपघात झाला. तर ह्या नवचंडीमध्ये तुम्हाला सांगतो, आणि एक दिवस सगळी पोरं इकडे तिकडे गेलेली, पण आणि सगळ्यांच्या अगोदर त्या बोराड्याच्या विहीरमध्ये पोहायला गेला आणि कुणीही तो परत आलेलं नव्हतं. आणि कुणाची वाईट वाट न बघता एरवी आणि हा पोरांची वाट बघत बसायचा आणि पोरं आल्यानंतर सगळी एकदम पोहायची, संगच पोहायची. परंतु त्या दिवशी आण्याने मात्र कोणाची वाट बघितली नव्हती. आणि थेट उडी टाकली विहिरीमध्ये, तो तसा तळाला गेला, तसा तो पुन्हा वर आलाच नाही.
आण्याची कपडे विहिरीच्या कडेला तशीच होती. काही वेळाने कळलं की आण्या घरी आलाच नाही. आण्या कुठं गेला, पोरं तर घरी आले, पोरं पोहायला गेली, तर आण्याचे कपडे ही काठावर दिसली. मग सगळे लोक जमा झाली त्या ठिकाणी वाडीतील आणि दिप्या नावाचा पोरगा हा बुडी घेण्यामध्ये एक पटायत होता. काही काढण्यामध्ये तो पटायत होता. चांगली दोन तीन परस खोल विहीर, त्या विहिरीमध्ये दिप्याने उडी टाकली आणि आण्याच्या कॉलरला पकडलं, आपलं आण्याच्या करवट्याला पकडलं आणि खनाखन वर उडीत असा हात हलीत दिप्या वर आला. म्हणजे हा दिप्या निपुण होता बुडी घेण्यामध्ये. आण्याला वरती आणलं आणि आणि तोपर्यंत त्या ठिकाणी हे जग सोडून गेलेला होता, पाण्यामध्ये बुडून तोचा मृत्यू झालेला होता. आणि आण्याला वर आणल्यानंतर मग सगळ्यांची हळहळ सुरू झाली आणि त्या ग्रामीण खेड्यातील लोक म्हणले, ह्या नवचंडीमध्ये असं होतंय, असं घडते, तसं घडते. एक वेगळ्या प्रकारची एक अंधश्रद्धा आहे मित्रांनो, परंतु लोकांचा हा खेड्यातील लोकांचा हा समज आहे. खेड्यातील लोक हे अंधश्रद्धा मानतात, म्हणून लोक म्हणायचे नवचंडीत आमच्या आण्या आण्याचा जीव गेला, नवचंडीमध्ये धोकादायक असतं, पाण्यामध्ये पोहायचं नाही, पुढं जायचं नाही, तर ह्या ठिकाणी धोका असतो, त्या ठिकाणी धोका असतो, म्हणून लोक ह्या नवरात्रामध्ये ग घातक ठिकाणी फिरत नाहीत, अशा प्रकारचा त्यांचा समज आहे. तर अशा प्रकारचा आण्याचा त्या ठिकाणी अपघाती बुडून विहिरीमध्ये बुडून मृत्यू झाला आणि पुढे त्याची बायको नंतर ती निघून गेली, बारक्या मुलाला घेऊन निघून गेली आणि मोठं पोरगं हे त्या ठिकाणी आजी आजोबापाशीच राहू लागलं. आणि आजी आजोबांचा संसार त्या पद्धतीनं काय मोडका तोडका त्या मुलाला सांभाळायचं आणि त्या आजीनं आणि त्या आजोबानं जनावरं गुरं वळायची, शेळ्या बिळ्या वळायच्या, त्याच्यातून काय उत्पन्न होईल ते पोट भरायचं, असं चालू राहिलं. कालांतराने ते आजोबाही मेले आणि त्या ठिकाणी आजी आता ह्या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहे. आणि तिचा त्या आण्याचा हा मोठा पोरगा हा थोडासा मंदबुद्धीचा त्याच्यासारखाच जन्माला आलेला आहे, आई आणि वडिलांसारखा. एक अनुवांशिकता, त्याच्यामध्ये एक अनुवांशिक कारण असतं, जेनेटिक प्रॉब्लेम असतो. तर त्या ठिकाणी आता लोक त्या ठिकाणी म्हणतात की ही म्हातारी गेली तर ह्या बंड्याचं कसं व्हायचं. त्याचं नाव बंडे आहे त्या मुलाचं. तर तो पाणी बिणी आणून देतो आणि आजी स्वयंपाक करते, आणतो, त्याला खायला घालते, पाणी बिणी बाकीचं सांगकाम मोठाली कामं चांगली करतो, पण त्याला एकदम डोक्याचा थोडासा मंद असल्यामुळं काही चांगली कामं सुचत नाहीत. तर मग अशा प्रकारे तर आता ह्या बंड्याचा आणि ह्या आजीचा दोघांचाच ह्या ठिकाणी खटाटोप ह्या ठिकाणी चालू आहे आणि आजीही थकलेली आहे. आता पुढे ह्या आण्याच्या मुलाचं बंड्याचं कसं भवितव्य घडतं ते आता पुढे चालू राहील. तर अशा प्रकारचा कष्टाळू आण्याचा सगळा मनमिळाऊ आण्याचा अपघाती बुडून मृत्यू झाला आणि पुढे त्याच्या संसाराला उतरती कळा लागली. तर अशा प्रकारे मित्रांनो कुठल्याही धोकादायक गोष्टीमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. त्या ठिकाणी दोन वेळा विचार करा आणि काही गोष्टींमध्ये त्या ठिकाणी सांगता येत नसतं की कुठे काय घडेल, म्हणून जरा पाण्यामध्ये आणि आगीमध्ये जात असताना जरा जपून त्या ठिकाणी आपली स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका, काळजी घ्या आणि अपघाती मृत्यूपासून आपण टळू शकतो, वाचू शकतो अशा प्रकारे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे तुम्हाला या स्टोऱ्या घडलेल्या आमच्या सत्य स्टोऱ्या आणि काही सत्य टोपण टोपण नावे घडलेल्या सत्य स्टोऱ्या तुम्हाला मी अशा या ठिकाणी घेऊन येणार आहे. तर या ठिकाणी आमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कुणालाही दुखवण्याचा प्रयत्न नसणार आहे आणि कोणाच्याही व्यंगाविषयी दुखवण्याचा प्रयत्न नसणार आहे. फक्त सत्य समोर मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही अनेक प्रकारचे टोपण नावे अशा प्रकारचं कुणाला काय म्हटलं जातं तेही तुम्हाला स्टोऱ्या कहाण्या घेऊन येऊ आणि त्याच्यातून तुम्हाला सत्य कहाण्या, सत्य परिस्थिती, सत्य काय आहे ते तुमच्या समोर मांडेल आणि तुम्हाला ते समजेल. तर भेटूया एका पुढच्या मस्तपैकी एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपला आम्ही निरोप घेतो. Thank you for watching my video.